नाशिकमधील प्रसिद्ध असलेला परिसर म्हणजे इंदिरानगर. याच इंदिरानगरमध्ये मंगळवारी दुपारी चार वाजेच्या दरम्यान डीएम नावाच्या फर्निचरच्या कारखान्याला भीषण आग लागल्याची घटना घडली होती, ज्यामध्ये बाजूला असलेल्या दोन गॅरेजपैकी एक गॅरेज जळून खाक तर दुसऱ्या गॅरेजचे लाखोंचे नुकसान झाले. रौद्ररूप धारण केलेल्या आगीला नियंत्रणात आणण्यासाठी अग्निशामक दलाचे दहा बंब आणि चाळीस जवानांना चांगलीच कसरत करावी लागली आहे. यासोबतच नागरिकांची देखील धावपळ पाहायला मिळाली. या संपूर्ण घटनेनंतर सर्वांनाच अचंब करणारा प्रकार समोर आलाय, तो म्हणजे दोन भावांमध्ये दुकानाच्या मालकीवरून वाद झाल्याने दुकानाला आग लावल्या गेल्याची प्रत्यक्षदर्शी वसीम अख्तर व परिसरातील नागरिकांनी माहिती दिली आहे. फारुख मंसुरी व त्यांचे बंधू रऊफ मंसुरी व त्यांची मुले यांच्या दुकानाच्या मालकीवरून जोरजोरात वादावादी चालू असताना काही वेळातच हा वाद हातापायीवर आला. तेवढ्यातच काही ज्वलनशील पदार्थ जळण्याचा वास आला आणि तेथूनच आगीने दुकानाला पेट घेण्यास सुरुवात केली, ज्यामध्ये आजूबाजूला असलेल्या दोन गॅरेजचे लाखोंचे नुकसान झाले असून नेमकी आग कोणी लावली हे अद्याप स्पष्ट झाले नाहीये. महत्वाचे म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी इतका टोकाचं पाऊल उचलणं कितपत योग्य आहे? सुदैवाने यामध्ये कोणतीही मोठी जीवितहानी झाली नसली तरी दोघांच्या वादात तिसऱ्याचे नुकसान झाले. याला जबाबदार कोण असा सवाल आता नागरिकांमध्ये होत आहे. तात्काळ पोलिसांनी सर्व घटनेचा तपास करून दोषींवर कठोर कारवाई व ज्या व्यावसायिकांची कोणतीही चुकी नसताना आर्थिक मोठे नुकसान झाले असून त्यांना भरपाई मिळावी. ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.